सर्व माता भगिनींना आणि सर्व मित्रांना माझा नमस्कार. या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती मी देणार आहे तुम्हाला. काल आणि आज पण, आज एक एक ते दीड तासापूर्वी मुख्यमंत्री लाईव्ह आले होते आणि त्यांनी लाडकी बहीण योजना या योजनेच्या बाबतीत कोणत्या कोणत्या गोष्टींचं update दिलं आहे, नवीन update, याबद्दल मी माहिती सांगणार आहे. सोबतच याच व्हिडिओमध्ये खुशखबर काय आहे याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे. जास्त व्हिडिओ मोठा होणार नाही, छोटासा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. क्लिअर? बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की इथे जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपल्या चॅनलवर एकदम प्रामाणिक माहिती दिल्या जाते. बघा, एकही लाभार्थी जे आहे वंचित राहणार नाही. पहिलं तर मी तुम्हाला सांगतो की एक्झॅक्टली असे मी म्हणालो नाही, असं स्वतः काल मुख्यमंत्री साहेब म्हणलेले आहेत की एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. आता तुम्ही म्हणाल की सर एकही लाभार्थी वंचित राहणार नाही म्हणजे एक्झॅक्टली काय म्हणायचं होतं त्यांना? तर बघा, म्हणजे याचा अर्थ असा नाही की कुणाला पण लाभ भेटेल का सर, मग नाही. बघा, एकही लाभार्थी वंचित राहणार नाही म्हणजे त्यांना काय म्हणायचं होतं की जे पण लाभार्थी वंचित आहेत, म्हणजे त्यांनी फॉर्म भरला आहे, काहीतरी गोष्टीमुळे त्यांना अडचण आलेली आहे, बरेचसे काही वेगवेगळे खूप साऱ्या अडचणी आहेत आणि याबद्दल उद्या व्हिडिओ पण येणार आहे की जर कुणाला पैसेच आले नसतील खात्यामध्ये आतापर्यंत एक रुपया पण, तर त्यांच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ उद्या येणार आहे. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात की वंचित लाभार्थी राहणार नाही असं काल मुख्यमंत्री साहेब स्वतः म्हणाले. म्हणजेच काय झालेलं आहे बघा, समजून घ्या सर्व माता भगिनींनी आता हे काळजीपूर्वक ऐकायचं आहे की जो डेटा आहे की असा डेटा की लाभार्थी असून पण त्या त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना मिळाला नाही, तर मग एक्झॅक्टली कोणत्या कारणामुळे असं झालेलं आहे, तर त्या लोकांना, त्या माता भगिनींना जे आहे कशा पद्धतीने परत या लाडकी योजनेचा लाभ देता येईल यावर विचार होणार आहे. यावर जे आहे सर्वात महत्त्वाचं त्यांचं जे काही माहिती आलेली आहे डेटा, त्याला मराठी आपण इंग्लिशमध्ये म्हणतो डेटा, तर अर्थात माहिती, या माहितीच्या आधारावर परत त्या माता भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. ही सर्वात मोठी खुश खबर आहे. क्लिअर? त्यामुळे कोणीही काळजी करायची नाही की मला सर पैसे मिळतील का, सर असं असं झालेलं आहे, तसं तसं झालेलं आहे. काही जरी अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारायचे आहे आणि लक्षात ठेवा, मी प्रत्येक कमेंटचं उत्तर देतो बरं का, असं नाही की तुमच्या कमेंटला उत्तर देत नाही, सर्व कमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो आणि जितकं लवकर होईल तितकं लवकर. आतापर्यंत मी बऱ्याचशा अशा कमेंट्स आहेत की ज्या कमेंट्सला मी विदिन दहा मिनिटाच्या आत उत्तर दिलेलं आहे. क्लिअर? परंतु मी जर का कुठे कामामध्ये व्यस्त असेल तरच मला थोडा वेळ इकडे तिकडे होतो, मात्र मी तुमचं उत्तर देणार हे लक्षात ठेवा. बघा, मी तुम्हाला काय सांगितलं आहे की आता लाभार्थी ज्यांना ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला नव्हता लाडकी बहीण योजनेचा, तर त्यांच्यासाठी पहिली खुशखबर ही होती की त्या आता इथून पुढे त्या लाभापासून वंचित राहणार नाही. त्यासाठी काय एक्झॅक्टली आणखी पाऊल उचललं जाणार आहे किंवा मुख्यमंत्री आता थोड्या वेळापूर्वी काय म्हणले, काल काय म्हणले याबद्दल पण मी सांगतो. बघा, एक तर कळालं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे लाभार्थी आहेत, ज्यांना ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना आता परत लाभ मिळणार आहे, काळजी करायची नाही. दुसरी महत्त्वाची मुद्दा की दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे बघा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की काल पण आणि आज पण जे काही लाईव्ह आले ते म्हणजे थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्री, तर त्यांनी सर्वात महत्त्वाचं बोललं की माहितीचं जे आहे तर तिथं उपयोग करून ते लाभार्थी ज्यांना लाभ नाही मिळाला त्यांना देणार आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आणखी तुम्हाला सांगतो की स्वतः काय करणार आहेत मुख्यमंत्री, त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना जे आहे कुटुंब भेट घ्यायला सांगणार आहेत. म्हणजे एक कार्यकर्ता जो आहे पंधरा घरांच्या मध्ये घरांकडे जाणार, म्हणजे पंधरा कुटुंबाची भेट घेणार आहे आणि पंधरा कुटुंबाची भेट घेऊन त्यांना वेगवेगळ्या योजनेची माहिती देणार आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला त्याच्यानंतर बी काही अडचण असली तर आम्ही तुम्हाला आहोत, तुमचीच बाजू आम्ही घेणार आहेत येणाऱ्या टायमामध्ये, कारण आम्हाला कुठलेही सरकार असो त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आमच्या माता भगिनी, ते म्हणजे लाभार्थी. क्लिअर? कारण की जनता सर्व काही आहे हे सांगायची वेगळी गरज नाही आणि त्यांच्याच पाठीशी आम्ही उभे आहेत, एवढं मात्र तुम्ही एकदम डोक्यामध्ये फिट ठेवा. आता महत्त्वाचा गोष्ट म्हणजे काय, यांनी काय चालू केलं आहे की मुख्यमंत्र्यांनी की कुटुंब भेट, आता याच्याद्वारे पण बरेचसे काही जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना याचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, त्यामुळे आप तुमच्यासाठी ही चांगलीच खबर आहे असं तर आप आपण म्हटलो तर काय हरकत नाही. तर एक व्यक्ती जो आहे कार्यकर्ता जो असणार आहे, एक कार्यकर्ता पंधरा घराला व्हिजिट करणार आहे आणि त्यांना वेगवेगळ्या योजनेची माहिती देणार आहे. क्लिअर? आता आपल्या चॅनलवर तर तुम्हाला अगदी योग्य तंतोतंत आणि update माहिती आणि येणाऱ्या टायमामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत ज्याच्याद्वारे तुम्हाला सरकाराच्या किंवा इतर तुमच्या जीवनामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात तर त्याबद्दल तुम्हाला खूप महत्त्वाचीच माहिती देणार आहे. बाकी माहिती मी देणार नाही, अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला फायदाच होणार. आपल्या चॅनलला जुटलेली कुठलीही माता भगिनी, कुठलाही मित्र त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने जे आपण येणाऱ्या टायमामध्ये काम करणार आहोत. हे क्लिअर झालं. कालच्याच जे आहे लाईव्हमध्ये आणि आज पण त्यांनी बोललेलं आहे की लाडकी बहीण योजनेबद्दल जो मी शब्द दिलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्री बोलले तसं त्यांनी जो शब्द दिलेला आहे की ही योजना बंद होणार नाही, सर्व लाभार्थ्यांना जे आहे लाभ मिळणार आहे, कोणीही वंचित राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द ते पाळणार असं परत त्यांनी काल केलेला आहे, पुनरुच्चार केलेला आहे. त्यामुळे बघा सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुमचा ह्यो क्लिअर व्हायला पाहिजे की वंचित कोणी राहणार नाही. दुसरा मुद्दा, ते कुटुंब भेट म्हणून एक कार्यक्रम राबवणार आहेत आणि त्याच्याद्वारे ग्रामीण भागामध्ये आता बघा ना, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, अशी काही माता भगिनी आहेत की त्यांना लिहिता वाचता येत नाही, तर मग त्यांना अशा प्रकारच्या योजनेपासून त्या वंचित राहता कामा नाही, कारण की त्या खऱ्या लाभार्थी आहेत. तर अशा माता भगिनीपर्यंत जे आहे जर यांच्याद्वारे जर काही आणखी फर जर का मदत झाली, त्यांना जर फायदा झाला तर हे खूपच चांगलं असं मी म्हणेल. क्लिअर? आणि दुसरं म्हणजे ते शब्दाला जे आहेत आणि आम्ही कशासाठी आहेत की आपलं काम आहे की आमचं काम आहे की तुमच्या बाजूने उभे राहणे, म्हणजे लाभार्थ्याच्या बाजूने उभं राहणं. आणि येणाऱ्या टायमाबद्दल जे आहे मी बऱ्याचशा वेगवेगळ्या योजना योजना आहेत तर त्यांचं पेन्शन बघा, काही वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्या योजना त्यांच्याबद्दल योजना चालू आहेत पेन्शनचं, पण त्यांचं पेन्शन खूप कमी आहे, त्याच्याबद्दल पण मी आवाज उठवणार आहे. त्यामुळे मला तुम्ही सपोर्ट करा, जास्तीत जास्त तुमच्या बाजूने जे आहे मी इथे सोशल मीडियावर आवाज उठवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा झाला पाहिजे. क्लिअर? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही सरकारला वगैरे सपोर्ट न करता फक्त आणि फक्त तुमच्यासाठी जे आहे मी येणाऱ्या टायमामध्ये जे आहे तुमच्या बाजूने उभे राहणार आहे, हे लक्षात ठेवा. क्लिअर? मग आता एवढं कळालं का तुम्हाला? सांगा बरं की हे माहितीचा डेटा आता एखादी महिला आहे आणि तिला त्या या लाडकी बहीण योजनेचा फायदाच नाही मिळाला तर त्या योजनेची जी माहिती आता तिथे गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचली ना, तर त्या माहितीमध्ये गव्हर्नमेंट पाहणार की सरकार पाहणार की अच्छा कोणत्या कारणामुळे जे आहे असं झालेलं आहे आणि नंतर त्या महिलेला लाभ मिळणार आहे. पण सोबत सोबत मी जे update द्यालो ना येणाऱ्या टायमामध्ये, तर हे update पाहत राहा, म्हणजे फॉर्म भरण्याच्या बाबतीत असू द्या, update करण्याच्या बाबतीत असू द्या, डी बी टीच्या बाबतीत असू द्या वगैरे वगैरे, व्हिडिओ रेग्युलर पहा, ज्यामुळे तुम्हाला प्रचंड फायदा होणार आहे. क्लिअर? हे सर्व क्लिअर झालं. आणि आता राहिला मुद्दा शेवटचा की तुम्ही परत परत बघा ते गोंधळतात, तर मला जर तुम्ही या चॅनलवर जर फॉलो करीत असाल तर अजिबात कुठल्याही माता भगिनींच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. परत सांगतो आहे, जेवढी आपल्याला माहिती मिळालेली आहे किंवा जेवढी एक ऑथेंटिक त्याला आपण म्हणूयात खरी माहिती आहे त्याच्यानुसार तर चौदा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे यायला पाहिजे. तिसऱ्या टप्प्याचे चौदा सप्टेंबरपर्यंत पैसे यायला पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारची जर update येत असेल किंवा आली तर मी तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये आणि एकदम प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य या व्हिडिओमध्ये हेच होतं की काल आणि आज मुख्यमंत्री साहेब लाईव्ह येऊन, म्हणजे ते स्वतः लाईव्ह येऊन काय बोलले आणि आणखी आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चौदा सप्टेंबरपर्यंत जर काही update आली तर मी तुम्हाला देत राहणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला क्लिअर असल्या तर तुम्ही पण निवांत तुमचे कामं करू शकता आणि आपले व्हिडिओ पण तुम्ही एकदम निश्चिंत पाहू शकता की नाही मला दीपक सरचा व्हिडिओ आला आणि मला कळालं की ह्या या वेळेस ही ही स्कीम आलेली आहे, तर तुम्ही एकदम तुमचा तेवढा आत्मविश्वास बसला पाहिजे. तसा आत्मविश्वास माझ्यावर तुमचा बसावा, त्यामुळे एकदम प्रामाणिक माहिती देण्याचं माझं काम जे आहे अविरत चालू राहणार आहे. अशाच प्रकारे जे आहे सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त माता भगिनींनी जे आहे हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना पाठवा, जे गरजू आहेत त्यांना पाठवा, जेणेकरून असे जे काही वंचित राहिलेले घटक आहेत, ज्या माता भगिनी आहेत, तर त्यांना योजनेचा, सरकारी योजनेचा आणि इतर पण जे महत्त्वाचे मी माहिती देणार आहे येणाऱ्या टायमामध्ये त्याचा फायदा झाला पाहिजे, हे लक्षात ठेवा. Thank you so much.